जय जिजाऊ. एक मराठा, जय जिजाऊ. तुमचे आमचे नाते काय? तुमचे आमचे नाते काय? एक मराठा, एक मराठा. तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ. एक मराठा मराठा. जय जिजाऊ. तुमचे काय? तुमचे आमचे नाते. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
निषेध असो. जरांगे पाटीलवर केलेल्या एस I टीचा निषेध असो. एस I T कार्यवाहीचा निषेध असो. एस I T कार्यवाहीचा निषेध असो. हे द्या आता पाटील.
रद्द करा.
हा द्या जरांगे पाटील.
एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
पुढे या ना तुम्ही. इथं या ना, सावलीत या ना, सावलीत.
रद्द करा, रद्द करा.
एस I T रद्द करा.
रद्द करा, रद्द करो, रद्द करा, रद्द करो. मनोज पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, तुम आगे बढ़ो. रद्द करा, रद्द करो. एक मराठा, एक जो. जय जिजाऊ. तुमचे आमचे नाते काय? रद्द करा, रद्द करा, रद्द करा. लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
मागण्या, मराठ्यांच्या मागण्या जरांगे पाटील यांच्यावरची एस I T रद्द
मान्य झाल्याच पाहिजे. झालीच पाहिजे.
जरांगे पाटील यांच्यावर सरकारचा जाहीर निषेध, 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 निषेध.
झालीच पाहिजे. रद्द करा, रद्द करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.